गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हां, झालाच असं. तर तुम्ही म्हणता ना संगीताई तुम्ही तर काय आता काय घर बांधायले का काय? नाही हो, तसं नाही, आपण गरीब लोक होय. हां, बिल्डिंग बांधायला पण पैसे लागतात, खरे का खोटे होय? तर काय झालं माहिती आहे का, पलीकडून आहे ना घुशीनं एवढं कोरलं ना, लय कोरले अंगण. त्याच्यामुळे मी काय म्हणलं माहिती आहे का, <laughs> दादा बघ कशा हात जोडायचे, प्रल्हाद दादा आहे ते. मी म्हणलं थोडा ते तेवढा गोबाच करून घ्यावा. तर मग त्याच्यामुळं आपले प्रल्हाद दादा, संजय दादा आणि आपले एक दादा अरुण दादा हे तिघंजण आले होते आणि मस्तपैकी यांनी आपल्याला गोबा करून दिला बरं का. म्हणजे पहिलं पण त्यांनी आपल्या घराची फरशी लावली आणि ते येतात बरं का बिचारे काम करून देत बरं. असं नाही की मी फुकट काम करून घेतले बरं का. तुम्ही डबल म्हणता की तू फुकट काम करून घेते का, तसं नाही भावना बहिणं. चारशे चारशे रुपये दिले मी तिघं जण, चौघंजण होते, चौघा जणाला चारशे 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 रुपये दिले. तर दाजी काय बोलले माहिती आहे का, अरे यार आज आहे ना त्यांना मस्तपैकी बेत आपण खाऊ घालू हा. तर प्रल्हाद भाऊला विचारलं, म्हणलं दादा काय आणू सांगा मला, चिकन आणू का बोकड्याचं मटण आणू? दादा बोलले ताई मला ना तुमच्या हातच्या मटणाची भाजी खाऊ वाटली, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवताय ना आम्हाला खूप भारी वाटते ती, मला लई खाऊ वाटते. तर मी बोललो ठीक आहे म्हणलं, चला एक गरीबाला खाऊ घातलं तर आपलं कुठं कमी नाही पडत आहे, खरे का खोटे भावना बहिणं. त्याचं मन तेवढंच आपल्याला आशीर्वाद देऊन जातं आहे, हो की नाही. आणि त्यांनी काम पण खूप केलं हो. तर मला लई माया येते बघा तेव्हाच. तर मग चहा वगैरे केला होता मी त्यांना मस्तपैकी आणि चिकन वगैरे आणलं, छानपैकी काळ्या मसाल्यातली भाजी केली. आणि हे बघा मला कसं वाटतं माहिती आहे का, गरीबाला आहे ना जर आपण दोन पैसे जर जास्त दिले ना चहा पाण्याला त्यांना, तर कुठं आपलं कमी नाही होत, उलट त्यांचा आशीर्वाद लागतो. त्यांना दोन घास खाऊ घातले ना त्याच्यातच आपला देव प्रसन्न. तर इकडं मस्तपैकी आता मी मसाला काढला आहे, काळा मसाल्यामध्ये भाजी केली, तीळ, खोबरं, कांदा, अद्रक, लसण, कोथिंबीर मस्तपैकी तेलामध्ये टाकून घेतलं आहे आणि मटण आधी शिजून घेतलं आहे मस्तपैकी आणि छानपैकी असा परतून घेतला आहे मसाला. भाजी एकच नंबर झाली होती, तुम्हाला काय सांगू. दादा बोलले ताई खरंच काय भारी भाजी केली तुम्ही. तर छानपैकी असं हलवून घेतलं आणि मटणाचं मटण टाकलं. मटण तर कसं माहिती आहे का, आपण जसं धुतो तशी फोडणी देतो तसं सगळं. तर मला कसं वाटतं माहिती आहे का, आपल्या दारामध्ये कुणी आलं ना त्यांना भाकर आपण दोन घास खाऊ घालावा तर मला छान वाटतं हो, खरी गोष्ट सांगायची. तर इकडे मी मस्तपैकी असे मटणाला फोडणी दिली आहे. दादाला खूप भूक लागली होती दोघायला पण, बोलले ताई आम्हाला लई भूक लागली, बोलले द्या म्हणले डाळ भाजी असली तर. म्हणलं नाही म्हणलं दादा भाजी झालेली आहे म्हणलं, भाजी मटण खाऊनच जा म्हणलं.
मग मस्तपैकी अशी मटणाची भाजी केली आणि त्यांना वाढली. आणि खरी गोष्ट सांगले, प्रल्हाद दादा एवढे म्हणजे एवढं नाव घेत होते. दादा बोलले, ताई तुम्ही एक आम्हाला गरिबाला खाऊ घातला आणि एक डायलॉग पण मारला त्यांनी, काय मोठ्याची बायको खोटी आणि काय गरिबाची बायको सत्य, असे काहीतरी त्यांनी डायलॉग बोलला बरं का. जेवढे मोठे लोक म्हणे तेवढे खोटे म्हणे, असं काहीतरी डायलॉग मारला बरं का. मी टाकीन तुम्हाला तो डायलॉग. तर अशा काही गोष्टी तर. आणि प्रल्हादानी संजयदादांनी खूप तारीफ केली, बोलले ताई खूप छान भाजी झाली. तरी पण मला असं वाटलं होतं बिर्याणी करावं म्हणून, <laughs> पण काय करू, माझ्याकडे गरम मसाला नव्हता. पन्नास रुपयाचा गरम मसाला लागला असता आणि हे लागलं असतं थोडं तांदूळ हे लागले असते, पण नव्हते त्यावेळेस. मग म्हणलं चल जाऊ दे, भाजीच करते. आणि कसं कामावाले लोक आहेत ना, तवे कसे बसलेत आहे का, बोलते ताई मला लय आम्हाला लय भूक लागली. आणि कामावाले लोक कसं भात कसा खाल्ला की तवाच येऊन जातो आहे की नाही, पण भाकर कशी दमदार राहते ना, त्याच्यामुळे मस्तपैकी अशी भाजी केली. कसा वाटला आजचा ब्लॉग भावना बहिणी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लव यू सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी.